जीवित प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनल लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना SHARE करा. धन्यवाद. पुनर्जन्म ख्रिस्ती होण्याचा अर्थ काय? पुन्हा जन्मलेले ख्रिस्ती होण्याचा अर्थ काय? बायबलमधील योहान तीन अध्याय एक ते एकवीस वचन हा या प्रश्नाचे उत्तर देणारा उत्कृष्ट उतारा आहे. प्रभू येशू ख्रिस्त निकदमशी बोलत आहे, एक प्रमुख पर्शियन आणि न्यायसभेचा सदस्य, यहुदीचे प्रशासकीय मंडळ. निकदम काही प्रश्न विचारण्यासाठी रात्री येशूकडे आला. जेव्हा येशू निकदमशी बोलत होता तेव्हा तो म्हणाला, मी तुम्हाला खरे सांगतो, जोपर्यंत कोणीतरी पुन्हा जन्म घेत नाही तोपर्यंत तो देवाचे राज्य पाहू शकत नाही. निकदम त्याला म्हणाला, माणूस म्हातारा झाल्यावर कसा जन्माला येईल? तो दुसऱ्यांदा आईच्या पोटी जाऊन जन्माला येईल का? जोपर्यंत मनुष्य पाण्यापासून आणि आत्म्याने जन्माला येत नाही तोपर्यंत तो देवाच्या राज्यात प्रवेश करू शकत नाही. कारण जे शरीरापासून जन्मले आहे ते शरीर आहे, आणि जो आत्म्यापासून जन्माला येतो तो आत्मा असतो. आश्चर्यचकित होऊ नका की मी तुम्हाला सांगितले की तुला पुन्हा जन्म घ्यावा लागेल. योहान तीन अध्याय तीन ते सात वचन पर्यंत. पुन्हा जन्म घेणे या वाक्यांशाचा शाब्दिक अर्थ वरून जन्म घेणे असा होतो. निकदमला खरी गरज होती. त्याला हृदय परिवर्तनाची गरज होती, एक आध्यात्मिक परिवर्तन. नवीन जन्म, पुन्हा जन्म घेणे हे देवाचे कार्य आहे, ज्याद्वारे विश्वास ठेवणाऱ्या व्यक्तीला अनंतकाळचे जीवन दिले जाते. दोन करिंथ पाचवा अध्याय सतरा वचन ते तीन अध्याय पाच वचन, एक पेत्र एक अध्याय तीन वचन, एक योहान दोन अध्याय एकोणतीस वचन, तीन अध्याय नऊ वचन, पाचवा अध्याय एक ते चार वचन, एक योहान एक अध्याय बारा आणि तेरा वचन सूचित करते की पुन्हा जन्म घेण्याच्या कल्पनेमध्ये ख्रिस्ताच्या नावावर विश्वासाद्वारे देवाची मुले बनणे देखील समाविष्ट आहे. एक तार्किक प्रश्न उद्भवतो, एखाद्या व्यक्तीला पुनर्जन्म का आवश्यक आहे? प्रेषित पॉल इफिस दोन अध्याय एक वचन मध्ये म्हणतो, आणि त्याने तुम्हालाही उठवले जे तुमच्या अपराधांत व पापांत मेलेले होते. रोमी लोकांना त्याने लिहिले, कारण सर्वांनी पाप केले आहे आणि ते देवाच्या गौरवाला उणे पडले आहेत. रोम तीन अध्याय तेवीस वचन. पापी आध्यात्मिकरित्या मृत आहेत. जेव्हा त्यांना ख्रिस्तावरील विश्वासाने आध्यात्मिक जीवन प्राप्त होते तेव्हा बायबल ते पुन्हा जन्म घेण्यासारखे आहे. केवळ ज्यांचा पुनर्जन्म झाला आहे त्यांच्या पापांची क्षमा झाली आहे आणि त्यांचा देवाशी संबंध आहे. हे कसे शक्य होईल? इफिस दोन अध्याय आठ आणि नऊ वचन म्हणते, कारण कृपेने, विश्वासाने तुमचे तारण झाले आहे आणि हे तुमच्याकडून नाही, हे देवाचे दान आहे, कृतींनी नाही, जेणेकरून कोणीही बढाई मारू शकत नाही. जेव्हा एखाद्याला जतन केले जाते तेव्हा तो पुन्हा जन्माला आला आहे, आध्यात्मिकरित्या नूतनीकरण झाला आहे आणि आता नवीन जन्मामुळे देवाचा मुलगा आहे. येशूवर विश्वास ठेवणे, ज्याने वधस्तंभावर मरण पावले तेव्हा पापासाठी दंड भरला, याचा अर्थ पुनर्जन्म असा होतो. म्हणून जर कोणी ख्रिस्तामध्ये असेल तर तो एक नवीन निर्मिती आहे. जुन्या गोष्टी निघून गेल्या आहेत, पहा सर्व गोष्टी नवीन झाल्या आहेत. दोन करिंथ पाचवा अध्याय सतरा वचन. तुमचा तारणहार म्हणून प्रभू येशू ख्रिस्तावर तुम्ही कधीही विश्वास ठेवला नसेल तर तो तुमच्या हृदयाशी बोलतो त्याप्रमाणे तुम्ही पवित्र आत्म्याच्या सूचनांकडे लक्ष द्याल का? तुम्हाला पुन्हा जन्म घ्यावा लागेल. तुम्ही आज पश्चात्तापासाठी प्रार्थना कराल आणि ख्रिस्तामध्ये नवीन निर्मिती कराल का? पण जेवढे त्याला स्वीकारले त्यांना त्याने देवाची मुले होण्याचा अधिकार दिला. जे त्याच्या नावावर विश्वास ठेवतात त्यांना. ते रक्ताने जन्मलेले नाहीत, देहाच्या इच्छेने किंवा मनुष्याच्या इच्छेने जन्मलेले नाहीत, पण देवाचे. योहान एक अध्याय बारा आणि तेरा वचन. तुमचा तारणहार म्हणून येशू ख्रिस्त स्वीकारण्याची आणि पुन्हा जन्म घेण्याची तुमची इच्छा असल्यास येथे एक साधी प्रार्थना आहे. लक्षात ठेवा, ही प्रार्थना किंवा इतर कोणतीही प्रार्थना बोलून तुमचे तारण होऊ शकत नाही. केवळ ख्रिस्तावरील विश्वासानेच तुम्ही तुमच्या पापांपासून वाचू शकता. ही प्रार्थना फक्त तुमचा देवावरील विश्वास व्यक्त करण्याचा आणि तुमच्यासाठी तारण प्रदान केल्याबद्दल त्याचे आभार मानण्याचा एक मार्ग आहे. हे देवा, मला माहीत आहे की मी तुझ्या विरुद्ध पाप केले आहे आणि मी शिक्षा करण्यास पात्र आहे, परंतु येशू ख्रिस्ताने मला मिळालेली शिक्षा भोगली आहे, जेणेकरून मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. अद्भुत कृपा आणि क्षमा अनंतकाळच्या जीवनाची भेट दे. आमेन.